मित्रांनो, हे पाहू शकता, ते चिचुरड्याचं झाड आहे. त्याला चिचुरडे पण लागलेत, फुलं पण आहेत काही. हे पाहू शकता, असं झाड राहतं, काटे पण असतात त्याला. हे पाहू शकता तुम्ही. याची भाजी खूप भारी लागते मित्रांनो. हे पहा किती लागले त्याला, भरपूर असे लागले ते. आणि काही फुलं पण आहेत. हे बघ, असं झाड राहत आहे. हे पाहू शकता फुलं किती लागलेत त्याला. काटे पण राहतात मित्रांनो त्याला, खोडताना जरा जपूनच खोडायचं. याची भाजी खूप भारी लागते.